सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे हगवणे कुटुंबाला वाचवण्याचे पुणे पोलिसांनी प्रयत्न केले का असा सवाल उपस्थित होताना दिसतोय. पुणे पोलिसांची भूमिकाही संशयाच्या भोवऱ्यात आहे. सुनांनी केलेल्या तक्रारीची पोलिसांनी दखलच घेतली नाहीये. वैष्णवीच्या बाळासंदर्भातही पोलिसांचा हलगर्जीपणा समोर आलेला आहे. हयगय करणाऱ्या पोलिसांवर कारवाई कधी होणार हे आता पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे. शिंदे सर, हगवणे कुटुंबाला वाचवण्याचे पुणे पोलिसांनी प्रयत्न केले का असा सवाल उपस्थित होतोय, कारण पोलिसांच्या भूमिकेकडे आता संशयाच्या नजरेने पाहिलं जात आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
खरोखरच आपण जर गेल्या काही दिवसातला हा घटनाक्रम पाहिला तर पोलिसांनी हगवणे कुटुंबियाला वाचवलंय का काय असंच आपल्याला वाटतंय.
जी
कारण ज्या दिवशी वैष्णवीने आत्महत्या केली त्याच्यानंतर वैष्णवीचा धीर आणि सासरा फरार झाले. बरं, ते फरार झाले ते काय महाराष्ट्र म्हणजे पुणे किंवा महाराष्ट्र सोडून बाहेर गेले नव्हते, ते पुणे आणि आसपासच्या परिसरातच फिरत होते आणि पोलिसांना हे सगळं माहिती असतानाही त्यांनी त्यांना अटक केली नाही. पण मात्र जेव्हा माध्यमांचा आणि राजकीय नेत्यांचा दबाव वाढला त्यावेळेला पोलिसांनी त्या दोघांना अटक केली आणि आता त्यांना कोर्टासमोर हजर केलं. आणि याच्यापूर्वीही जेव्हा जेव्हा मयुरी जगतापने तक्रार दाखल केली, वैष्णवीने तक्रार दाखल केली होती, त्यावेळेला पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही आणि त्याच्यामुळे त्यांची हगवणे कुटुंबियांची मनोबल वाढलं आणि ते सतत त्या वैष्णवीवर अत्याचार करत राहिले. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आणि आपण जर बघितलं तर काल पोलिसांनी जी पत्रकार परिषद घेतली ती अवघ्या एका मिनिटात त्यांनी आटोपली.
जी
खरं तर हा एवढा मोठा इश्यू होता, त्यांनी जास्त माहिती द्यायला पाहिजे होती, परंतु ती माहिती त्यांनी काही दिलेली नाहीये.
जी
प्रज्ञा.
जी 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 शिंदे सर, असे जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती.